नमस्कार, स्वागत आहे तुमचं निशा होम किचनमध्ये. आज मी बनवणार आहेत खूप झटपट तयार होणारी आणि खूप टेस्टी आणि खूप भन्नाट अशी लागणारी ना आपली एकदम साध्या सोप्या पद्धतीने व बटाटा आणि फ्लावर बनवणार आहे. तर बटाटा फ्लावर आहेत ना खूप साधी सोपी आणि खूप झटपट बनवून तयार होते बरं का. हे बघा किती छान कलर, टेक्चर आणि एकदम सुकी भाजी, म्हणजे डब्यासाठी पण खूप छान आहे ही. आणि म्हणजे आपण जर काही डाळ वगैरे जर केलं त्याच्याबरोबर तोंडी लावायला पण खूपच स्पष्ट आहे आणि खूपच टेस्टी, खूपच भन्नाट बरं का, इतकी छान लागते ना. अजून जर तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि हे बघा किती मस्तपैकी अशी छान त्याला कलर, टेक्चर. आणि आमच्या इथे ना कार्यक्रम आहे माझ्या लहान जाव्याची घरी आणि त्या कार्यक्रमासाठी आम्ही ही भाजी बनवलेली आहे आणि खूप म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवा. तर हे बघा किती छान अशी मस्तपैकी मी इथं आहेत ना गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये ना हवं तेवढं तेल घालून घेतले क्वांटिटीनुसार आणि त्याच्यामध्ये ना मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडली तर त्याच्यामध्ये जिरे घालून घेतले 2 चम्मच आणि मोहरी इथला आहे ना 1 चम्मचला थोडी जास्त घातली आणि लगेच त्याच्यामध्ये ना बटाटे घालून घेतले. आता बटाटे आपल्याला उकळायची वगैरे अजिबात पण गरज नाही बरं का. याच्यामध्ये ना ह्या तेलामध्ये खूप छान शिजतात, खूप मस्त वाफतात ते, म्हणून आहेत ना आपल्याला हे उकडून वगैरे घ्यायची गरज नाही. आता ह्या तेलामध्ये ना मी घालून घेतले छान मस्तपैकी आणि ना हे आपल्याला आता थोडंसं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे, याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून दिलं का थोड्या वेळाने आपण इथं चेक करणार आहे. हे बघा आता ह्या साईडला आहेत ना तुम्ही बघू शकता, आज आमच्या इथे कार्यक्रम असल्यामुळे आहेत ना डाळ पण बनवली आहे आणि त्या डाळीसोबतच आम्हाला आहेत ना तोंडी लावण्यासाठी काहीतरी भाजी पाहिजेत ना, म्हणून ती भाजी आम्ही आहेत ना बटाटा आणि फ्लावरची भाजी इथं बनवलेली आहे. बघा किती छान मस्तपैकी आणि खूप छान होते बरं का आणि खूप झटपट शिजते हे बटाटे याच्यामध्ये आहेत ना तेलामध्ये खूपच पटकन होता, म्हणून येत ना याची चव पण खूप भारी लागते, कारण हे येत ना याला पाणी वगैरे लागलेलं नसतं, त्याच्यामुळे खूपच भारी बनवून तयार होते आणि खूपच खूप म्हणजे खूप टेस्टी लागते ही सुकी भाजी, तर एवढी भारी लागते ना, वाव क्या बात आहे. एकदा तरी नक्की करून बघा बरं का ह्या प्रकारे. आणि तुम्ही जर कधी बनवत असाल ना ह्या प्रकारे भाजी तर कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा मला की कशी म्हणजे तुम्ही पण ह्या प्रकारे भाजी बनवता म्हणून असं. तर हे बघा छान असे बटाटे आहेत ना मी चेक करून बघितले, तर चेक करून बघितले मी ना तर हे बटाटे शिजले गेले आहेत, म्हणजे खूपच छान झालेले आहेत. आणि थोडेफार जरी राहिले असतील ना तर बाकी आपले फ्लावर बरोबर होऊन जाणार आहे. आता इथं आहेत ना मी एक वाटी डायरेक्ट, आता भाजी जास्त आहे त्याच्यामुळं काय केले डायरेक्ट अख्खीच्या अख्खी मसाल्याची वाटी असतात ना ती 1 ते 1.5 वाटी इथे मी घालून घेतली, म्हणजे 1.5 वाटी इथं घालून घेतली. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आणि तिखटानुसार घालून घ्या. आणि इथं आहेत ना लसण होता, हा लसण कुटून घेतलेला होता तर तो राहून गेला होता याच्यामध्ये घालायचा, फोडणीमध्ये घालायचा. तर तुम्ही इथनं जेव्हा जिरं मोहरी घालाल ना त्याच वेळेस लसण घालून घ्या, पण मी इथनं मला लास्टला समजलं म्हणजे लक्षात आल्यानंतर इथनं मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि छान परतून घेतला. मस्त परतून परतून घेतल्यानंतर इथनं आपल्याला आता याच्यामध्ये हे सगळं घालून वगैरे घेतलं की याच्यामध्ये थोडासा हिंग पण घालून घेतला आहे. आता हिंग पण घालून घेतला की आपल्याला इथनं हे फ्लावर याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत.
तर हे बघा, छान असं ही फ्लावर धुवून घेतली आणि इथनं ही फ्लावर काय केली आहे, धुवून स्वच्छ निसून धुवून आणि इथनं गरम पाण्यामध्ये थोडीशी उकळून घेतली आहेत. आणि गरम पाण्यामध्ये उकळून ती पूर्ण पाणी निथरून आणि मग याच्यामध्ये घालून घेतली. म्हणजे इथनं याचा जो वैस उगीर वास असतो ना फ्लावरचा, तो अगदी निघून जातो, काहीच राहत नाही. तर हे बघा, पाणी पाणी इथनं खालीच राहू द्यायचं आहे आपल्याला आणि फक्त फ्लावर घ्यायची. आता हा स्वयंपाक ना जवळजवळ 20-25 माणसांचा स्वयंपाक होता, म्हणून इथनं ही भाजी जास्त बनवलेली होती आम्ही. फ्लावरची भाजी, परत रवा वगैरे बनवलेला होता. तर त्याचे बाकीचे व्हिडिओ मी इथनं घाई असल्यामुळं, गर्दी असल्यामुळं जास्त व्हिडिओ घेतले नाही, म्हणून फक्त इथनं हा फ्लावरच्या भाजीचा व्हिडिओ घेतला. आणि अजून व्हिडिओ घेतला तर तो उद्या तुमच्याकडे नंतर येईलच तुमच्यासमोर तो व्हिडिओ. तर हे बघा, छान अशी मस्तपैकी ही सर्व फ्लावर याच्यात घालून घेतली. आता हे ना एकदम वरून घेतले, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की ही कढई छोटी दिसते, पण ही ना खूपच मोठी कढई आहे आणि भरपूर भाजी इथं बनवून तयार होते. आता इथं इथनं जास्त भाजी असल्यामुळे इथनं थोडा हलवायचा प्रॉब्लेम होत होता, म्हणून मी काय केलं, एका साईडने झाऱ्या पण घेतला आणि एका साईडने उन्हातली घेतली आणि छान मस्तपैकी इथनं अशी ही मिक्स करून घेतली, हलवून घेतली. म्हणजे इथनं एक जीव सारखी एकत्र होईल. आणि इथनं बघा, थोडंसं जर हात लावलं नसतं ना, ही कढई खाली गेली असती, म्हणजे केवढा मोठा प्रॉब्लेम झाला असतात ना, म्हणजे पलटी झाली असती आता कढई, असं इथं झालं. मग मी काय केलं, परत साईडला ठेवलं, व्यवस्थित करून घेतलं आणि याच्यामध्ये ना मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ पण तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालायचं आहे. मी 3.5 चम्मच इथं मीठ घालून घेतलं. आता हे 3 चम्मच झाले आणि वरतून अजून थोडंसं मीठ, म्हणजे 3.5 चम्मच. एकदम परफेक्ट झाली होती बरं का ही भाजी. एवढ्या मिठामध्ये ना एकदम कमी पण नाही आणि जास्त पण नाही. तर छान मस्तपैकी ना, आता तुम्हाला फक्त तिखटाचा अंदाज तुम्ही घ्या, कारण तुम्हाला तिखट किती पाहिजे आणि किती फिक्कं पाहिजे. आता आमच्या घरामध्ये सगळेच तिखट खाणारे लोक आहेत, म्हणून आम्ही इथनं जराशी तिखटच बनवली. आणि तोंडी लावायला जर भाजी बनवलीत ना आपल्या डाळीबरोबर किंवा आपण जे वरण म्हणतो त्याच्याबरोबर, मुगाचं वरण आहे ते मिक्स तुरीची आणि मुगाची डाळ आहे ती, त्याच्याबरोबर ती हे खायला थोडंसं तिखटच पाहिजे असतं. आता झाकण ठेवून थोड्या वेळ ठेवून दिलं होतं, तर बघू शकता तुम्ही पूर्ण हलवून वगैरे छान झाकण ठेवून त्याच्यावरती आणि इथनं हे होऊ दिलं होतं. आणि आता पुन्हा एकदा इथनं झाकण ठेवून आणि हे बघा, पूर्ण पाणी याच्यामधलं इथलं आटलं आहे, काहीच पाणी बाकी नाही आहे आणि खूप छान मस्तपैकी भाजी बनवून तयार आहे. जास्त शिजली पण नाही आहे, काहीच नाही, एकदम मापामध्ये. ह्याच प्रकारे आपल्याला ही भाजी बनवून पाहिजे होती. हे बघा किती छान दिसते बघा, त्याचा कलर, टेक्चर, वाव क्या बात आहे. किती साधी, सरळ, सोपी आणि झटपट तयार होणारी आहे की नाही सांगा बरं ही भाजी. खूपच मस्त. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तरी पण येत ना तुमच्या माता भगिनींना, मित्र परिवारांना आणि अजून कोणाला तुम्ही शेअर करा. आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. बघा किती छान मस्तपैकी ही भाजी बनवून तयार आहे. तर ज्यांना सगळ्यांना आहेत ना, तुमच्या जेवढे जेवढे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील ना त्यांना शेअर करायला विसरू नका. तर बघा इथं येत ना मी छान अशी बारीक कट केलेली कोथिंबीर आहे, गावठी कोथिंबीर आहे, ती घालून घेतली याच्यामध्ये. आणि मग मस्त आहेत ना हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मिक्स करून घेतलं ना की ही कोथिंबीर आहेत ना थोडीसं म्हणजे सगळ्यात लास्ट भाजी झालीत ना तेव्हाच कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे खूपच छान आणि इथनं भन्नाट भाजी इथं बनवून तयार होते. चव पण तर खूपच छान, अप्रतिम चव लागते बरं का. तर ह्या प्रकारे ना मी इथं ही भाजी बनवून घेतली होती.
बघू शकता किती छान मस्तपैकी कलर, टेक्चर, वाव क्या बात आहे, इतकी मस्त आहेत ना, खूपच भारी झाली होती. आणि क्वांटिटी बघू शकता तुम्ही, भरपूर सारी क्वांटिटी. तर ह्या प्रकारे आहेत ना मी ही भाजी बनवून घेतली होती आणि ही पूर्ण मिक्स करून घ्यायची छान व्यवस्थित. ही कोथिंबीर वगैरे छान मिक्स करून घेतली. बघा किती सुकी झाली आणि किती मस्त झाली बघा, जास्त शिजली पण नाही आहे आणि म्हणजे हवी तेवढी आपल्याला जशी शिजायला पाहिजे होती ना एकदम तशीच शिजून तयार झालेली आहे. आणि मी इथे ना एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे प्लेटिंग करण्यासाठी. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून काय होतं, मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असतेत ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच एखाद्या छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा. बाय.